ए जिमी, जिमू, ए बसली. जू, ए जू, पप्पा सोबत. अरे बापरे, ओहो.
घेऊन जा सगळे.
ए उतर जिमे, चल.
बोले.
जिमे, उतर खाली. चल ये, चल ये, ये की आता. हा, उतरला उतरला येडा बाबा आमचा उतरला. उतर ना खाली, उतर, चल चल ये.
सध्या बोले.
उतर ना, परत जाऊन बसली. चल उतर, ये ये जेऊ ये, चल ये, ए ये.
तिला खाली.
गेले पप्पा गेले. मग बसवी ना गेलेत ग, बसव ना गेलेत. उतरच राहते गाडीवरून. हो ना, गेले गेले पप्पा गेले. जाऊ दे जाऊ दे, गेले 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 मग गेले. फोन इथं ठेवलाय बघ. गेलं, जीवला नेलं नाही. किती गर्दा करायली, किती गर्दा करायली, पप्पा गेलेत म्हणून, तिला नेलं नाही म्हणून. जाऊ दे ना जीव, ते लय लांब गेले आता, लय लांब गेले. जाऊ दे मा, जाऊ दे. तरफडा, <laughs> लय तरफडा व्हायला. नेलं का नाही? स्कूटीवर बसून फिरून आणली एक चक्कर, परत न्या म्हणते स्कूटीवर तिला. हा जीव, गेले पप्पा. बघ बरं आले का बघ, पप्पा आले का. गाडीचा आवाज वर कितीही कोणत्याही गाडीचा, बरोबर गाडी आली की उठून उभं राहती. ए जिबू.
कुठं?
जिब्बू, कसं बघायला ग, कसं बघायला? उन्हानं त्रास होते जिब्बूला माझ्या. ए जिब्बू, पप्पा आले आले आले, ते पप्पा आले. गाडी आली, गाडी गाडी आली, गाडी गाडी आली, गाडी गाडी. त्याला म्हणाली आता ने म्हणून, त्याला म्हणाली बघ नेलं नाही मला पप्पानी, नेलं नाही म्हणाली. दादा, ए भैया, मला नेलं नाही पप्पानी, त्याला सांगायली. रात्री किती लांब चक्कर मारून आणली, त्याच्यानं लकली गाडीवर बसायला आहे ना. आ मी नाही बसले गाडीवर, स्वतः बसायला लागली माझ्या गाडीवर. हा जिबू, स्वतः बसायली माझ्या गाडीवर ना. आ काळ्या नाकाची, लाल जिबीची. वरी काय बघायली? हवा खायली हवा. लाईट गेली आमची म्हणून बाहेर बसली हवेला. पंखा बंद आहे पंखा. हो, tata bye bye, tata bye bye. जू, ए जिबू, रुसलं ग, रुसलं रुसलं ग. बाहेर चालले आणि ही स्कूटीवर येऊन बसली, सोबत यायचं म्हणायली. बाळा जू उतर, उतर ना. ते स्कूटीवर बसायला लय लकली, उतर ना गेले, सोबत यायचं म्हणायली. मी चालले बहिणीकडे भेटायला तिला. चल.
आणि बघ कसं उतरते का दाखव. जिमे, उतर खाली, चल.
चक्कर मारून.
ए जीव, उतर. एक चक्कर झाली की, एक चक्कर झाली ना तरी बी.
कधी?
मग अशी. ए जिबले, उतर आता, चल उतर, जाऊ दे आम्हाला, चल उतर आता, उतर, चल उतर, हा उतर लवकर. चल, मी बसते आता. हा चल, कर गाडी सुरू. तेव्हा <laughs> बसायचं म्हणलं की लगेच बसायली. चला आणि इकडे चल जीव, चल. हो पडली घे ए.
जाय जा, घेऊन जाय.
तिला.
जिमी, इकडे बघ. चाललीस तू?
लकल्या चांगली गाडी झाली.
आम्हाला सोडून चाललात. ए जिमी.
इकडं उतरच ना ती, बसली पुन्हा उतरलेली. हो, आणते पाणीपुरी. चला, बाय बाय. बसली, तिला न्यावंच लागायले काय आता. लहान लेकरासारखं मस्त बसली समोर. शेपूट बघ तिचं, नाही तर शेपूट खाली. Sri Swami समर्थ. भगवान विष्णू शेषनागावर झोपलेले असतात आणि माता लक्ष्मी त्यांचे पाय दाबत असते. अशा प्रत्येक फोटोमध्ये, प्रत्येक मूर्तीमध्ये दिसलेलं आहे. तर असं काय आहे की माता लक्ष्मी भगवान विष्णूचे पाय नेहमी दाबत असते? चला तर मग आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आवडला व्हिडिओ तर शेअर करा. Sri Swami samarth. पुरुषाच्या गुडघ्यापासूनचा घोट्यापर्यंतचा भाग शनीचा असतो आणि स्त्रीचा मनगटापासूनचा बोटापर्यंतचा भाग शुक्राचा असतो. जेव्हा जेव्हा शनीवर शुक्राचा प्रभाव असतो तेव्हा तेव्हा धनप्राप्ती होण्याची शक्यता असते. त्यामुळे स्त्रीने आपल्या पतीचे पाय रोज दाबावेत आणि म्हणूनच लक्ष्मीजी नेहमी भगवान विष्णूचे पाय दाबत असते. म्हणूनच ती संपत्तीची देवी मानली जाते. माता लक्ष्मी विष्णूचे पाय का दाबते याचं कारण हे आहे. चला तर मग व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आता तुम्ही म्हणसाल की मध्येच हे काय दाखवत आहे, तर हे आमच्या घराचा धिंगाणा झालेला आहे आणि कशामुळं झालेला आहे काय नाही तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कळणारच आहे आणि बरंच काय कळणार आहे, काय काय झालेलं आहे आमच्या घरामध्ये. व्हिडिओला कंटिन्यू राहा. हे बघा, सगळी सगळी तोडफोड केलेली आहे घराची. मग का बरं तोडफोड केली, तर घराची फिटिंग करीत आहोत, लाईट फिटिंग, ते अंडरग्राऊंड म्हणतात ना तशी फिटिंग केलेली आहे आणि त्याला तोडफोड करावीच लागते. आणि घरामध्ये खूप असा गर्दा झालेला आहे.
आज सध्या तर आम्हाला बसायला जागा नाही. आमचा सगळा संसार आम्ही एका रूममध्येच थाटलेला आहे. सगळे देव, सगळं खाणं पिणं एकाच रूममध्ये चाललेलं आहे. लेकरं येतात, बघतात हे काय गर्दा काढलाय घरामध्ये, धूळ. आणि आमची जीवराणी तर अशी परेशान झाली धुळीनं ना, खूप परेशान. व्हिडिओ कसा वाटतंय नक्की कमेंट करून सांगा आणि पुढं कंटिन्यू पहा काय काय चाललंय घरामध्ये. Sri Swami samarth. शुभ संध्याकाळ सर्वांना. चला तुम्हाला घरात गर्दा दाखवलेला आहे आणि कशाचा पडलेला आहे काम चालू आहे घरात. आज दुपारपासून आम्हाला झोप नाही, आराम नाही, काय नाही, नुसती धूळ धूळ, सिमेंट सिमेंट झालेलं आहे घरात. आणि काम काय सुरू आहे, आम्ही घरामध्ये लाईट फिटिंग करून घ्यायलो. 35 वर्षाखालचं घर आहे जुनं, ती लाईट फिटिंग होती. तुम्हाला दाखवते मी कसली लाईट फिटिंग आहे ते. तर आता अंडरग्राऊंड करून घ्यायची, म्हणजे आता नवीन निघाल्यात ना आतमध्ये, तशा फिटिंग करून घ्यायच्यात. काम चालू केले, पण घर जेव्हा बांधायचं ना तेव्हाच करायला पाहिजे ह्या गोष्टी, नंतर फार फार अवघड होते. कारण आता राहायला आपला पसारा आहे, सगळा पसारा घाण झालाय, सगळं मातोडं झालंय घरामध्ये, इतकं भयानक अवतार झालाय का नाही. आणि मी आज झाडू लागले, हे बघा माझा अवतार किती झाला आणि गरमी एक आहे. लाईट पण बंद केली होती आज सगळी. हे बघा किती घाण यायला लागलाय. लाईट पण बंद केलेली होती, लाईट चालू करून घेतली इकडच्या रूमची आणि समोरची बंद केली. असं केलेलं आहे कुटाणा. आता हे जुनं घर आहे ना, आणि जुन्या लाईट फिटिंग आहे, पाईपाची लाईट फिटिंग होती, तुम्हाला दाखवते बघा कशी. हे बघा अशी लाईट फिटिंग होती ही आमच्या घराची. हे वायर लोंबलेले सगळे, पसारा बघितलं कसा झाला, हे घाण झाली सगळी, घरं घाण झाले सगळे घर. हे अशी फिटिंग होती. आणि ही फिटिंग नाही का, जाळे जरी काढायचे ना, जाळे जर मट निघत नव्हते, त्या पायपिंगवर नाही का वरती असे अडकून बसत होते. कितीही काढायचा प्रयत्न केला निघत नव्हतं. आता त्याला खूप वर्ष झाले, जुनं बांधकाम आहे. त्यांना म्हणलं अगोदर आपण फिटिंगच करून घेऊया घराची, कारण एक एक काम करूया म्हणलं. आम्हाला जरा सगळं किचन घर आवरायचं आहे, म्हणजे करायचं आहे. आता घराला नवीन लुक द्यायचा आहे आणि नवीन लुक दिल्याचे नंतर तुम्हाला नक्की मी की म्हणजे होम टूर देणार आहे. आता घर छान सजवणार आहे. फक्त 15 दिवस लागतील. 15 दिवसाच्या नंतर माझ्या घराचा होम टूर येईल तुम्हाला. व्हिडिओला नक्की लाईक, आपल्या चॅनलला सपोर्ट करा नक्की, आणि व्हिडिओ नक्की पाहत जा. खूप छान करणार आहे. आज काय व्हिडिओ करणं झालं नाही, काय नाही, जे केलेले आहेत तेच शेअर करणार आहे. मला घाम किती आला, गरमीने नाही का लय भयानक हे व्हायला लागले. आता मी सगळं आवरून घेऊन नंतर आंघोळ करणार आहे. सकाळी केली एकदा देवपूजा झाली, आज गुरुवार आहे ना, हे बघा देवपूजा, आणखीन दिवा चालू आहे सकाळचा माझा. एकदा मी दिव्यात तेल भरून टाकते ना, नंतर मी दिव्यात तेल टाकत नाही संध्याकाळच्या वेळेस. फक्त संध्याकाळी तिन्ही सांजेला अगरबत्ती वगैरे लावायची, तुळशीला दिवा लावायचा, एवढंच असतंय. तेल टाकायची गरज नाही. ते छोटासा नंदादीप आहे ना, तेवढा एकदा भरून टाकायची, वात थोडी बारीक करायची, दिवसभर चालते, रात्री 12 वाजेपर्यंत दिवा असतोय ते.
त्याच्यानंतर आपल्याला तेल टाकायची गरज नाही. आज गुरुवार आहे ना, मस्त छान चाफ्याची फुलं. काल तिकडे गेले होते मी, स्कूटीवर चक्कर मारू लागले, तिकडे गेले होते, तर चाफ्याचं झाड दिसलं रस्त्यामध्ये. मी म्हणलं चाफ्याची फुलं घेऊन जाऊया, कारण उद्या गुरुवार आहे आणि स्वामी महाराजांना चाफ्याचं फुल खूप आवडतंय, म्हणून मी गुरुवारचं कालच फुलं आणले होते चाफ्याची. 2-4 फुलं भेटले होते, तर आज स्वामी महाराजांना वाहिलेले आहेत. चला तर मग श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव.